सर्वसामान्य नागरिकांना उत्तम दर्जाच्या पायाभूत सुविधा पुरविण्यासाठी कायम आग्रही असलेले राज्याचे मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी खड्डेमुक्त रस्त्यांसाठी पुढाकार घेतला आहे. तातडीने रस्ते दुरुस्ती करण्याचे निर्देश त्यांनी प्रशासनाला दिले आहे. यातून जनहिताच्या कामांमधील त्यांची तत्परता पुन्हा एकदा बघायला मिळत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर, बामणी, कोठारी, चंद्रपूर मूल आणि चंद्रपूर जाम या प्रमुख मार्गावरील खड्डे आणि उखडलेले रस्ते ही गंभीर समस्या बनली आहे. रस्त्यावरील खड्डे म्हणजे थेट मृत्यूचे निमंत्रण ठरत आहे. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही स्थिती अत्यंत चिंताजनक असून संबंधित विभागांना तात्काळ रस्ते दुरुस्तीची कारवाई करण्याचे निर्देश आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी दिले.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर मूल रस्ता असेल, चंद्रपूर बल्लारशाह बामणी कोठारी रस्ता असेल किंवा चंद्रपूर जाम रस्ता असेल. आता कधी कधी हे लक्षात येत नाही की जाम नागपूर रस्त्यावर खड्डे कमी आहे, पण चंद्रपूर जाम रस्त्यावर इतके खड्डे आहे, चंद्रपूर मूल रस्त्यावर खड्डे आहे. याचा अर्थ असा आहे की ज्या दर्जाचे रस्ते करायला हवे कॉन्ट्रॅक्टर ते रस्ते करताना दिसत नाही आहे. अनेकदा अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांनी जी त्यांच्याकडे डिफेक्ट लायबिलिटी पिरियड असतो त्या 5 वर्षामध्ये तो रस्ता, त्याचा रफनेस इंडेक्स त्या मोटरेबल ठेवणं, खड्डे होण्याच्या अगोदर जेव्हा तो खड्डा छोटा असतो तेव्हाच ते भरणं, पावसाच्या अगोदर रस्त्याच्या संदर्भामध्ये आकलन करत त्या रस्त्यावरची दुरुस्ती करणं आणि ज्या ठिकाणी खड्डा मोठा आहे त्या ठिकाणी 100 फुटापर्यंतचा रस्ता खोदून त्याचं नूतनीकरण नवीनीकरण करणं आणि आवश्यक असेल तर पावसाळ्याच्या अगोदर एक कार्पेट हे त्याच्यावर चढवणे ही जबाबदारी आहे. पण या मूळ रस्त्याच्या ठेकेदारांनी जी चूक केली, कार्यकारी अभियंत्यांना आम्ही सांगितलं की याचं ताबडतोब नूतनीकरणाचं काम त्या इंजिनियरकडून, त्या कॉन्ट्रॅक्टरकडून करून घेतलं पाहिजे, कारण 26मध्ये मार्चमध्ये त्याचा डिफेक्ट लायबिलिटी पिरियड संपून जाईल, मग तो टाटा बाय बाय करेल, लोकांचा जीव चालला.